गोष्ट सांगितली जाते की 2004चं मुख्यमंत्रीपद का सोडलं आणि त्यावेळेस आमची संधी का घालवली, हे जाणीवपूर्वक सांगितलं जातंय. मला नम्रपणे सांगायचंय, 2004ला पक्षाच्या सिनियरिटीमध्ये कोण होतं? विजयसिंह मोहिते पाटील साहेब होते, छगनराव भुजबळ साहेब होते, पद्मसिंह पाटील साहेब होते. हे लोक पहिल्या फळीत होते. दादा, तुम्ही खूप ज्युनियर होता त्यावेळेला. तुम्ही 2009च्या नंतर पुढं आला, पण पवार साहेबाच्या हेतूवर वारंवार संशय का घेता? सगळा पक्ष तुमच्या हवाली केला, तुमच्या शिवाय पक्षामध्ये टाचणी हलत नव्हती, सगळा अधिकार तुम्हाला दिला, तुम्ही उपमुख्यमंत्री, तुम्ही विरोधी पक्षनेते, असं सगळं असताना ज्या पवार साहेबांनी हे सगळं दिलं त्या पवार साहेबाच्या बद्दल तुम्ही बोलताय. हे बोलताना एकदा तरी दादा कृपया विचार करावं, त्या शरद पवार साहेब देखील माणूस आहे, त्यांच्या मनाला काय वेदना होत असतील याचा विचार तुम्ही करणार आहात का नाही? ज्या माणसानं स्वतःच्या जीवावर सगळं उभा केलं, 38व्या वर्षी मुख्यमंत्री पवार साहेब झाले. पवार साहेब कुणाच्या जीवावर झाले नाही, पवार साहेबांनी स्वतः निर्माण केलं, तसं तुम्ही स्वतः निर्माण करा. राज ठाकरेंनी पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी स्वतःचा पक्ष काढला होता. एकनाथ शिंदेंनी पक्ष सोडला त्यावेळेला त्यांनी पक्ष चोरल्यावर तुम्ही दादा म्हणाले होते की स्वतःचा पक्ष काढायला पाहिजे, पक्ष दुसऱ्याचा हिसकावून नाही घ्यायला पाहिजे. मग आज तुम्ही त्याच पावलावर पाऊल ठेवून का जाताय? याचा प्रश्नाचं उत्तर हे महाराष्ट्राच्या जनतेला त्या ठिकाणी तुमच्याकडून पाहिजे. एवढा बदल तुमच्यात का होतोय, एवढा बदल तुमच्यात का झालाय, याचं उत्तर आपल्या सगळ्याला पाहिजे का नाही पाहिजे? दादाकडून पाहिजे का नाही पाहिजे? हे असं का वागताय?